लावा.
लावा लावा.
अ, गौरव भाऊ लावा ना.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
हा तो मधलाच बुक आहे, काय आलंय करताय? तू मधलाच बुक आहे तो. अरे लो ना, सिंगल लो ना, अरे लो ना. ओके.
चला.
घेऊन जा.
चला.
ओके.
चला, फटाफट चला.
घ्या, फटाफट घ्या.
फटाफट घ्या, फटाफट घ्या.
एकच गुच्छाला हात लावा ना. हात काढा, हात काढा.
गुजरात, गुजरात, राजस्थान, राजस्थान.
पिंटू भाऊ.
चला, फटाफट चला.
ज्यांचे झाले ते बाजूला होतं, पटापट घ्या. या पटापट, सिंगल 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 घ्या. या पटापट पिंटू भाऊ. ओके किरण भाऊ, सोडा जरा. घ्या दुसऱ्या हात बाजूला. घ्या पटापट. डबल डबल नको या फक्त. ओके, डबल डबल नको या फक्त. घ्या, समोर नको या, समोर नको या. ओके, घ्या. झालं ना भाऊ? काढा ना. घ्या ना, घ्या ना, घ्या ना. झालं ना? घातला ना फोटो?
अडी सांगा, अडी सांगा.
एक मिनिट, थोडा क्रॉस क्रॉस हो.
संजू भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आवाज द्या कळत तीन चार वेळा.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. संजू भाऊ आगे बढ़ो, संजू भाऊ आगे बढ़ो. सहकार क्षेत्राचा एकच आवाज, सहकार क्षेत्राचा एकच आवाज.
फुलं हार गुच्छ घ्या, फुलांचा गुच्छ घ्या, हार घ्या.
घ्या ना पुन्हा. हे लय काढता का?
विशाल, विशाल, विशाल आता.
अरे देखो ना, इसका हाथ अंदर है, इसका घुसेगा तो भी काम का है.
इधर से कुर्सी पे खड़ा है ना तू, बस कुर्सी पे.
ओके.
लांबणी लाडू थांबा जरा.
महाराष्ट्र पणन महासंघाची निवडणूक नुकतीच झाली आहे आणि त्याच्यामध्ये बहुतांशी सीट या बिनविरोध झाल्या होत्या. पाच जागांसाठीची लढत बाकी होती. त्याच्यामध्ये आम्ही सहकार पॅनल म्हणून उभे होतो. त्या सहकार पॅनलच्या पाचच्या पाच जागांचा विजय झालेला आहे आणि या पणन महासंघात मी पहिल्यांदाच निवडणुकीला उभा राहिलो आणि मी मी सुद्धा याच्यात विजयी झालेलो आहे. मी सगळ्या मतदारांचा मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो की एका नवीन फील्डमध्ये त्यांनी मला आता एंट्री दिलेली आहे. निश्चितच मी त्याच्यातही जे काही मला शक्य होईल ते माझ्याकडनं कॉन्ट्रीब्यूट करून त्याच्यात जे काही चांगला करता येईल ते करण्याचा प्रयत्न करेन.
एकूण किती उमेदवार होते आणि कुठून कुठून उमेदवार उभे होते कसं?
पाच उमेदवार होते, वेगवेगळ्या भागातले होते. आम्ही आपल्या उत्तर विभागातून मीच एकटा होतो, काही मराठवाड्यातनं होते, पश्चिम महाराष्ट्रातनं होते, एक विदर्भातनं होते, असे पाच ठिकाणचे पाच उमेदवार होते. बाकी सगळ्या सीट बिनविरोध झालेल्या होत्या. ज्या विभागच्या सीट ज्या होत्या त्या सगळ्या बिनविरोध झालेल्या होत्या आणि ज्या जनरल म्हणजे राखीव जागाच्या सीट होत्या, O B C, V J N T, S C आणि महिला दोन, अशा ज्या सगळ्या राखीव सीट ज्या होत्या सगळ्यांसाठीचं वोटिंग होतं. ते वोटिंग नुकतंच तीन तारखेला झालं आणि आज त्याचा रिझल्ट होता मुंबईला आणि आजच्या रिझल्टमध्ये आमच्या पाचीच्या पाची सीट निवडून आल्या.
एकूण किती वोटिंग होतं?
एकूण सहाशे मतदान होतं, पण त्यापैकी पाचशे त्रेपन्न मतदान झालं. त्यापैकी तीनशे दहा मतदान मला पडलं आणि समोरच्या व्यक्तीला दोनशे त्रेचाळीस समथिंग पडलं, जवळपास हा दोनशे बेचाळीस पडलं समोर त्यांना.
दोनशे बेचाळीस.
अशा चांगल्या मताने आम्ही निवडून आलो.
आपला पुढचं नियोजन काय असणार?
आता या फील्डमध्ये मी तर नवीन आहे, त्याच्यामुळे जे काही त्याच्यामध्ये आता चेअरमन होतील त्यांच्या आधिपत्याखाली पणन महासंघाचं चांगली कामं करणे एवढंच आमचा आता भाग राहणार आहे.